पाडळी येथे ऊसतोडणी रकमेच्या वादातून चौघा जणांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी घडले आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सात वाजून एकोणीस मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रविवारी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पाडळी या ठिकाणी आरोपितांनी ऊसतोडणीसाठी उ- उचल दिलेली होती. मात्र ही रक्कम दोन लाख रुपये व राहिलेली सात लाख रुपये देण्याचे ठरले होते. मात्र वारंवार मागूनही देत नसल्याने फिर्यादी व फिर्यादीच्या भावाने दुसऱ्या मुकादमाकडून पैसे घेऊन आरोपितांना परत देण्याचे ठरवले. याबाबतची माहिती आरोपितांना झाल्याने फिर्यादी व साक्षीदार यांना जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांड्याने पायावर पाठीवर मारून मुक्कामार दिला. तसेच भिल्ल समाजाच्या जा जातीवर जातीवाचक शिवीगाळ केली आणि तू ऊस तोडणीसाठी येत नाहीत, आमचे पैसे देऊ नका, आमचे पैसे बुडाले पण तुमचे मुंडके तोडल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला जीवेच मारून टाकू अशा देखील धमक्या देण्यात आल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शंकर अंकुश बर्डे वय पंचवीस वर्ष, व्यवसाय मजुरी यांच्या राहणार पाडळी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून रवी भीमराव मिसाळ, अमोल भीमराव मिसाळ दोन्ही राहणार खोकरमोहा, पिनू भगवान इंगळे, अरुण खोपडे या दो चौघा जणांच्या विरोधामध्ये शिरूर कासार पोलीस ठाण्यात कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एकोणतीस चार, एकशे सत्तावीस एक, तीनशे बावन्न तीन पाच बी एन एससह कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.